हाय गाईज, सो आजचा आपला टॉपिक काय आहे? BVSc Veterinary 2025ची काउन्सिलिंग ही सुरू झालेली आहे. तर रजिस्ट्रेशनसाठी 12 जुलै ही शेवटची तारीख आहे. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये काय पाहणार आहोत? BVSc Veterinary 2025चा Expected Cut-Off काय येणार आहे आपण तो पाहू. तो देखील 70% कोटा आणि 30% कोटा याबद्दल आपण डिस्कस करणार आहोत. याचबरोबर 70% रिजन कोट्यासाठी किती सीट्स आहेत, 30% सीट्स आहेत, आपण ते पाहणार आहोत. यानंतर आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला काय पाहायचं आहे, रिजन बी बद्दल आपण डिस्कस करणार आहोत. रिजन बी मध्ये किती कॉलेजेस आहेत आपण ते पाहू BVSc Veterinary. Region A बद्दल मी लास्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला डिस्कस केलेला आहे. ओव्हरऑल आपण रिजन बी बद्दल आजच्या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. यानंतर मी तुम्हाला सांगणार आहे की रिजन बी मध्ये जे विद्यार्थी मुंबई वेटरनरी कॉलेजला येतील असे विद्यार्थी एक साधारणतः 200+ पण लागू शकतात. कॅटेगरी वाईज 200+ पण कॅटेगरी वाईज लागू शकतात. कॅटेगरीज काय आहेत ते देखील मी तुम्हाला शेअर करेल. आता आपण स्टेप बाय स्टेप सुरू करू. ओके, सो गाईज, आजचा आपला टॉपिक काय आहे? BVSc Veterinary 2025चा Expected Cut-Off पाहणार आहोत. 70% आणि 30% मेल आणि फिमेलचा आपण कट ऑफ पाहणार आहोत. यामध्ये 70% 30% साठी किती सीट्स आहेत आपण ते पाहू. पुन्हा रिजन बी मध्ये कोणतं कॉलेज आहे ते देखील डिस्कस करू. यानंतर काही कॅटेगरीचा कट ऑफ आहे ना 200+ देखील आहे, 200+ देखील येणार आहे. तो कोणत्या कॅटेगरी, त्या कोणत्या कॅटेगरी आहेत ते पहा तुम्ही. यानंतर SC/ST 2023 2024 चा काही कॅटेगरीचा कट ऑफ आपण शेअर करणार आहोत. आणि 70% 12वीच्या कोणत्या सिटी आहेत रिजन बी मध्ये आपण हे सर्व स्टेप बाय स्टेप पाहणार आहोत. लक्षात, आता स्टेप बाय स्टेप सुरू करू. ओके, सो गाईज, पहिल्यांदा पहा region quota B. Region quota B मध्ये फक्त आणि फक्त एकच कॉलेज आहे, ते कॉलेज आहे Mumbai Veterinary Government College. Mumbai Veterinary Government College एकच कॉलेज आहे. या ठिकाणी 100 सीट्स देण्यात आलेले आहेत. 70% साधारणतः 59 सीट्स देण्यात आलेले आहेत आणि 30% 26 जागा देण्यात आलेल्या आहेत 30% मध्ये. आलं लक्षात. आणि उरलेल्या ज्या जागा आहेत त्या ऑल इंडिया VCI ला शेअर करण्यात आलेले आहेत किंवा NRI Quota याला देण्यात आलेले आहेत. आलं लक्षात. आता आपण पुढचा टॉपिक पाहू. गाईज, 70% स्टुडंट 12th completed city, ज्या विद्यार्थ्याची 12वी या 6 सिटीमध्ये झालेली आहे ते विद्यार्थी खूप लकी आहेत काही कॅटेगरीचे, कारण की असे विद्यार्थी जर 70% येत असतील तर त्यांना कमी स्कोरवरती देखील कॉलेज भेटेल मुंबई वेटरनरी कॉलेज. आलं लक्षात, या स्कोरवरती, ठीक आहे, कमी स्कोरवरती. ओके, आता स्टेप बाय स्टेप पहा गाईज. पहिल्यांदा पहा मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग. ज्या ज्या विद्यार्थ्यांची 12वी या 6 जिल्ह्यामध्ये झालेली आहे असे विद्यार्थी 70% येतात मुंबई वेटरनरी कॉलेजला आणि त्यांचं रिजन असेल बी. आलं लक्षात? समजलं गाईज? यानंतर पहा नोट आहे, ओनली 85 सीट्स काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये आहेत. फक्त आणि फक्त 85 जागा या काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये आहेत. उरलेल्या ज्या 15% जागा असतात त्या ऑल इंडिया वेटरनरीला आणि NRI कोट्याला आणि काही ठिकाणी गेलेल्या, काही ठिकाणी शेअर करण्यात आलेल्या आहेत. ओके, आलं लक्षात? सो गाईज आता आपण काय पाहणार आहोत, मुंबई वेटरनरी कॉलेजचा 2025चा category wise expected cut off पाहणार आहोत. ओके, 70% 2025चा एक्सपेक्टेड कट ऑफ काय आहे तो पाहू. या ठिकाणी 59 सीट्सची काउन्सिलिंग असते. ठीक आहे गाईज, या ठिकाणी पहा ओपन मुलांना 489 एवढा कट ऑफ येऊ शकतो आणि मुलींना 482. ओके, यानंतर SC category 268, 260 पण येऊ शकतात आणि या ठिकाणी मुलींना 275. ओके, यानंतर ST category 249 एवढा कट ऑफ येऊ शकतो मुलांना आणि मुलींना 302 एवढा कट ऑफ येऊ शकतो 2025 साठी. ओके, यानंतर VJ category, VJ कॅटेगरीला 297 हा मुलांचा कट ऑफ राहू शकतो, या ठिकाणी मुलींना जागा नाही. नंतर NT1 309 एवढा कट ऑफ राहू शकतो, 70% डिस्कस करत आहोत आपण, आणि या ठिकाणी मुलींना सीट नाही. NT2 390 एवढा कट ऑफ राहू शकतो मुलांसाठी, मुलींना 383 एवढा कट ऑफ येऊ शकतो. ओके, यानंतर NT3 397 हा मुलांचा कट ऑफ राहू शकतो, मुलींचा 380 एवढा कट ऑफ राहू शकतो. OBC/SBC मुलांचा 337 एवढा कट ऑफ राहू शकतो आणि मुलींचा 339. SEBC जी नवीन कॅटेगरी आलेली आहे या ठिकाणी 219 एवढा कट ऑफ राहू शकतो, 219 SEBC साठी, आणि SEBCच्या मुलींचा 223 एवढा कट ऑफ राहू शकतो 70%मध्ये. EWS 260 एवढा कट ऑफ राहू शकतो मुलांसाठी आणि मुलींना 258 एवढा कट ऑफ राहू शकतो. आलं लक्षात? आता आपण काय पाहिलेलं आहे, मुंबई वेटरनरी कॉलेजला 70% किती कट ऑफ राहू शकतो मुलांना आणि मुलींना आणि सीट्स किती आहेत आपण ते पाहिलेलं आहे. ओके, 2024चा देखील काही कॅटेगरीचा कट ऑफ पाहू. मी का सांगितलं की तुम्हाला एवढ्या कॅटेगरीचा कट ऑफ या या कॅटेगरीचा कट ऑफ खाली येईल ते तुम्ही स्वतः पहा. ओके, आता 2024चा भाग आहे, 2024चा, यानुसार आपण पाहू. ओके, सो काय SC कॅटेगरीसाठी 334 हा शेवटच्या राऊंडचा कट ऑफ होता 70% मध्ये मुंबई वेटरनरी कॉलेजचा आणि मुलींना 369. तर आता किती येऊ शकतो 268 ते 275. आलं लक्षात? यानंतर ST कॅटेगरीचा किती होता? 213 आणि मुलींसाठी 296. तर आता किती येऊ शकतो या ठिकाणी? 249 मुलांसाठी आणि मुलींसाठी 302 एवढा कट ऑफ येऊ शकतो. ओके, यानंतर VJ category, VJ category 352 हा कट ऑफ होता गेल्या वर्षी मुलांना आणि मुलींना 339. पण आता या ठिकाणी बघा VJ ला काय आहे? 297 एवढा कट ऑफ येऊ शकतो VJ ला, पण या वर्षी VJच्या मुलींना जागा नाहीये 2025 ला. ओके, यानंतर NT1 मुलांना सीट नाही, मुलींना आहे, तर 166 होता कट ऑफ. ओके, तर आता NT1 या ठिकाणी मुलांना सीट आलेली आहे, मुलांना सीट आलेली आहे, 309 एवढा कट ऑफ येऊ शकतो, मुलींना या ठिकाणी सीट नाही. आलं लक्षात? या ठिकाणी होती, या ठिकाणी नाही. ठीक आहे, यानंतर OBC oblique SBC 342 हा मुलांचा कट ऑफ होता आणि मुलींचा 375. तर OBCचा या ठिकाणी 337 एवढा कट ऑफ येऊ शकतो आणि 339 मुलींचा कट ऑफ येऊ शकतो, 375 339 एवढा. ओके, यानंतर SEBC ची नवीन कॅटेगरी आहे, त्या कॅटेगरीचा कट ऑफ 230 होता गेल्या वर्षी मुलांचा, मुलींचा 318 होता. तर यावर्षी 219 मुलांचा येऊ शकतो आणि 223 मुलींचा कट ऑफ येऊ शकतो. ओके, यानंतर सो गाईज यानंतर पहा EWS गेल्या वर्षी 105 हा कट ऑफ होता मुलांसाठी, मुलींना या ठिकाणी सीट नव्हती. तर या वर्षी 2025 ला मुलांसाठी 260 एवढा कट ऑफ येऊ शकतो, मुलींसाठी 258 एवढा कट ऑफ येऊ शकतो. आलं लक्षात? समजलं? आता हे तुम्हाला मी का सांगितलेलं आहे ते नोटमध्ये क्लिअर करतो. Okay, so guys SC, ST, VJ, NT1, SEBC, EWS जे विद्यार्थी या कॅटेगरीमध्ये आहेत आणि त्यांची 12वी या 6 सिटीमध्ये झालेली आहे, असे विद्यार्थी मुंबई वेटरनरी कॉलेजमध्ये येतात आणि त्यांचा कट ऑफ खाली राहील, 100% कट ऑफ खाली राहील. लक्षात? जे विद्यार्थी मुंबईमध्ये पास आउट झालेले आहेत त्या विद्यार्थ्यांना कुठल्याही प्रकारचं टेन्शन नाही, त्याचा कट ऑफ खाली राहणार. ओके, यानंतर पुढची नोट पहा गाईज, 2025चा कट ऑफ खालीच राहणार तुम्हाला. So this category student Mumbai chances, ज्या विद्यार्थ्यांचे या ठिकाणी या कॅटेगरी आहेत त्यांचे चान्सेस आहेत मुंबई वेटरनरी कॉलेजला. लक्षात? सो गाईज आता आपण यानंतर काय पाहणार आहोत? 30% कोट्याबद्दल पाहणार आहोत. ओके, सो गाईज यानंतर पहा 30% 2025चा expected cut off category wise किती आहे? फक्त आणि फक्त 26 जागा आहेत या ठिकाणी मुंबई वेटरनरी कॉलेजला 30% कोट्यासाठी, म्हणजे जे बाकीचे रिजनचे विद्यार्थी आहेत त्यांसाठी. ओके, तर पहा ओपनसाठी 532 कट ऑफ हायच राहणार आणि मुलींसाठी 527. ओके, यानंतर SCच्या मुलांना 388 कट ऑफ येऊ शकतो, मुलींना 303, 375 मुलांना, 379 मुलींना. ओके, यानंतर NT VJ VJच्या मुलांना 400, मुलींना सीट नाही.
यानंतर NT1च्या मुलांना 401 एवढा कट ऑफ येऊ शकतो. NT1च्या मुलींना सीट नाही. यानंतर NT2 407 मुलांचा कट ऑफ येऊ शकतो, मुलींना सीट या ठिकाणी नाही. NT3 मुलांना आणि मुलींना दोघांनाही सीट नाही 30% यानंतर OBC 387 एवढा कट ऑफ येऊ शकतो मुलांसाठी, मुलींचा 400 एवढा कट ऑफ येऊ शकतो. ओके, यानंतर SEBC 390 एवढा कट ऑफ येऊ शकतो मुलांसाठी, मुलींचा 392 एवढा कट ऑफ येऊ शकतो. आणि EWS 367 एवढा कट ऑफ येऊ शकतो मुलांसाठी आणि मुलींचा 364 एवढा कट ऑफ येऊ शकतो. आलं लक्षात? आता आपण काय पाहिलेलं आहे, महाराष्ट्रामध्ये 30% साठी किती कट ऑफ येईल मुंबई वेटरनरी कॉलेजचा आपण ते पाहिलेलं आहे, रिजन C, region A आणि रिजन D साठी. आलं लक्षात? समजलं तुम्हाला? आता यानंतर शेवटच्या 3 नोट्स आहेत त्या क्लिअर करतो तुम्हाला. ओके, सो काय पहिल्यांदा पहा, VJ NT1 NT2 NT3 या विद्यार्थ्यांना सीट्स खूप कमी आहेत, प्रत्येक कॉलेजला सीट्स खूप कमी आहेत. त्यानुसार तुम्हाला डिसिजन घ्यायचं आहे, तुम्ही जे रजिस्ट्रेशन करणार आहात ते ओपन मधून करायचे आहे की तुमच्या कॅटेगरीमधून. आलं लक्षात? जर तुम्ही कॅटेगरीमधून केलात तर त्या ठिकाणी तुमचे नंबर लागायचे चान्सेस नाही आहेत, आता सांगतो. कारण की तुम्ही जर समजत असाल की CET सारखं या ठिकाणी होईल, म्हणजेच कॅटेगरीमध्ये सीट नसेल तर ते ऑटोमॅटिक तुम्हाला ओपनमध्ये कन्सिडर करतील. तर वेटरनरी कॉलेजला असं नसतं, वेटरनरीच्या काउन्सिलिंगला असं नसतं. वेटरनरीची काउन्सिलिंगला तुम्ही जी कॅटेगरी टाकताल त्या कॅटेगरीमध्ये सिलेक्शन होईल, ओपन टाकताल तर ओपनमध्ये सिलेक्शन होईल, ते तुम्हाला ऑटोमॅटिक ओपनमध्ये कन्सिडर करणार नाहीयेत. आताच क्लिअर होतं तुम्हाला. ठीक आहे, यानंतर तुम्हाला ओपनमध्ये करायचं आहे का कॅटेगरीमध्ये करायचं आहे ते तुमचं डिसिजन राहणार. ओके, यानंतर पुढची नोट पहा गाईज, ऑल डॉक्युमेंट्स क्लिअर्ड. या ठिकाणी तुम्हाला सर्व डॉक्युमेंट्स क्लिअर ठेवायचं आहे. जर तुम्ही आता रिसिप्टमध्ये तुमचा फॉर्म भरलेला आहे तर तुम्हाला ऍडमिशनच्या टायमापर्यंत सर्व ओरिजिनल डॉक्युमेंट्स सबमिट करावे लागतील. जर ऍडमिशनच्या टायमाला तुम्ही कोणती रिसिप्ट घेऊन गेलात, ॲग्रिकल्चर सर्टिफिकेट असेल किंवा कॅटेगरी सर्टिफिकेट असेल किंवा व्हॅलिडिटीची रिसिप्ट असेल, रिसिप्ट घेऊन गेलात तर तुमचं त्या ठिकाणी ऍडमिशन होणार नाही, ते तुम्हाला सरळ सरळ जावा म्हणतील. ओके, ती सीट पुढच्या राऊंडला ट्रान्सफर केली जाईल. त्यामुळे जर ओरिजिनल डॉक्युमेंट्स असतील तरच तुम्हाला ऍडमिशन भेटेल, अदरवाईज नाही, रिसिप्टवरती ऍडमिशन होणार नाही. ओके, त्यानंतर शेवटचं पहा, 30% कट ऑफ हा थोडासा हायच राहणार, तुम्ही पाहिलेलंच आहे. 30%चा कट ऑफ हाय राहणार, 70%चा कट ऑफ लो राहणार. जे विद्यार्थी ज्या ज्या रिजनमध्ये आहेत ते विद्यार्थी 70% राहतील, बाकीच्या रिजनमधल्या म्हणजे बाकीच्या रिजनमध्ये ते विद्यार्थी 30% मध्ये राहतील. ओके, आता काय अडचण वगैरे असेल मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मेसेज किंवा कॉल करून डिस्कस करू शकता. आणि आपल्या काउन्सिलिंगचे ऍडमिशन सुरू झालेले आहे, तर व्हॉट्सअपवरती मेसेज करा आणि कॉल करा, तुमचं ऍडमिशन होऊन जाईल. लिमिटेड सीट्स आहेत. ओके, काय अडचण असेल, काय विचारायचं असेल, काय क्युरीज असतील तर बिंदास कमेंटमध्ये विचारा. तुम्हाला जे काही विचारायचं असेल त्या ठिकाणी तुम्हाला आन्सर दिलं जाईल. ओके, काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.